हॅलो चिल्ड्रन, मी सोनी मावशी चांदमामाच्या शाळेमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तर मी आज एवढी नटून थटून व्हिडिओ काढते आहे. तर असा व्हिडिओ मी का काढते आहे? तर काही विशेष आहे का? हो, विशेष आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चैत्र महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून गुढीपाडवा सुरू होत आहे. तर गुढीपाडवा हा हिंदू नवीन वर्षासाठी आणि मराठी नवीन वर्षासाठी पहिला दिवस असतो. म्हणजेच गुढीपाडव्यापासून हिंदू आणि मराठी नवीन वर्ष सुरू होत असते. तर लहान लहान मुलांना खूप मज्जा येते का नाही? खूप गोड गोड खायला मिळते, जसं की श्रीखंड खायला मिळते, आमरस खायला मिळतो, साखऱ्या खायला मिळतात. आणि साखऱ्या आपण होळीपासून पाडव्यापर्यंत खातच असतो. तर गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो. गुढीमध्ये गुढीला साडी नेसवतो, तिला छान कळस नेसवतो, त्यामध्ये लिंबाचे पाले नेसवतो, तिला छान हार घालतो. अशा प्रकारे आपण गुढी सजवतो आणि तिला एका लांब काठीने उभारतो. तर आपण गुढी का उभारतो? तर गुढी उभारतो हे यामुळे कारण ते विजयाचे प्रतीक असते. ही गुढी का उभारतात? तर या दिवशी श्रीराम प्रभू वनवास भोगून आले होते. त्यांनी चौदा वर्षाचा वनवास पूर्ण केला होता. तर त्यांच्या स्वागतासाठी सर्व लोकांनी गुढी उभारली आणि तेव्हापासून गुढी उभारण्याची परंपरा झाली. तर तुम्हाला ही गुढीपाडव्याची माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुमचा फेवरेट सण कोणता आहे ते सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीन विषयांबद्दल माहिती मिळत जाईल. Bye bye children.